नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान यातील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण सोडवलेली उदाहरणे यांचा अभ्यास करणार आहोत. आता पहिलं उदाहरण बघा. ही उदाहरणे आपल्या कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन या सूत्रावरती आधारित आहेत. तर आता इथे पहिलं उदाहरण बघा काय आहे. 20 किलोग्रॅम वजनाची वस्तू 10 मीटर उंचीवर घेऊन जाण्यासाठी लागणारे कार्य काढा. आता इथे जे गुरुत्वाकर्षण बल दिलेलं आहे ते आहे 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर. आता कसं सोडवायचं बघा. इथे आता त्यांनी दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आधी आपण लिहून घेऊ. मास म्हणजे वजन किती आहे त्या वस्तूचं, तर 20 किलो. विस्थापन किती झालेलं आहे 10 मीटर आणि गुरुत्वीय बल किती आहे 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर. तर आता आपलं सूत्र काय असणार आहे, F is equal to M into G, म्हणजे 20 गुणिले वजा 9.8. कारण जी वजा का घेतलेला आहे तर बलाची जी दिशा आहे ती विस्थापनाच्या विरुद्ध दिशेने आहे, म्हणजे ती वस्तू आपल्याला काय करायची, उंचीवर घेऊन जायची, म्हणजेच ती खालून वरती न्यायची आहे. मग त्यासाठी लागणार बल काय, तर म्हणजे ती कुठल्या दिशेने असणार आहे, बल आणि विस्थापनामध्ये विरुद्ध दिशा आहे म्हणून ऋणचिन्ह घेतलेलं आहे. आता इथे F is equal to त्याचा गुणाकार येतो वजा 196 एन. आता <coughs> आपलं सूत्र काय आहे, कार्य काय झालं त्याचं, तर W is equal to F into S. मग आता एफ जो मिळालेला आहे तो घेतला आणि एस जे विस्थापन आहे ते किती आहे 10 मीटर, म्हणजे ते 10 इथे घेतलेत आणि त्याचा गुणाकार केल्यावरती आपल्याला काय मिळालं वजा 1960 म्हणजे वजा 1960 जूल एवढी बलाची दिशा विस्थापनाच्या विरुद्ध दिशेने असल्याने ऋणचिन्ह आले, म्हणजे ह्याचं उत्तर आपल्याला वजामध्ये मिळालेलं आहे, <clears throat> म्हणजे हे ऋण कार्य झालेलं आहे. आता इथे उदाहरण क्रमांक 2 बघा काय आहे. प्रवीणने क्षितिज समांतर दिशेशी 60 अंश कोनातून लावलेले 100 एन बलामुळे वस्तूचे क्षितिज समांतर दिशेत विस्थापन होत असून 400 जे एवढे कार्य होत, जे म्हणजे जूल एवढे कार्य होत असल्यास वस्तूचे विस्थापन किती असेल. आता कॉस 60 डिग्री म्हणजे त्याचे किंमत आहे 1/2, ती इथे त्यांनी आपल्याला दिलेली आहे. मग आता जे दिलेलं आहे ते आधी आपण लिहून घेतलं. थिटा किती दिला आहे तो लिहिला, एफ दिलेला आहे फोर्स म्हणजे बल, ते लिहिलं 100 एन. त्यानंतर वर्क किती? 400 जूल आणि विस्थापन काढायचे म्हणून एस is equal to तिथे प्रश्नचिन्ह आहे. मग आपलं सूत्र काय आहे? W is equal to F into S into cos theta. मग सगळ्या ह्या किमती ठेवल्यावरती आपल्याला विस्थापन किती मिळतं? 8 मीटर. म्हणजे वस्तूचं विस्थापन किती झालेलं आहे? 8 मीटर एवढं इथे विस्थापन झालेलं आहे.